लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यात शांतता अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन आणि अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात पोलीस विभागाने सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाईची धडक मोहीम हाती घेतली आहे. या अनुषंगाने पोलिसांनी आठवडाभरात तेरा अट्टल गुन्हेगारांवर तडीपारची कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सुदर्शन यांनी अट्टल गुन्हेगारांवर तडीपाराची कारवाई करण्यासंदर्भात आदेश पारित करताच शुभम अमर समूद, शाहरुख नूरखा पठाण, नैनेश उर्फ लाला नितीन शहा, मोहन केशव कुचनकर, दर्शन उर्फ बापू अशोक तेलंग, मुनीर खान वाहिद खान पठाण, शिवश्याम उर्फ भिस्सू दामोदर भुर्रे यांना सहा महिन्याकरिता चंद्रपूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. तर आठवड्याभरात आतापर्यंत एकूण तेरा गुन्हेगारांवर तडीपाराची कारवाई करण्यात आली असून यात वरील सात गुन्हेगार आणि अरविंद बापूजी उरकुडे, प्रताप रमेश सिंग, श्याम बाबू चंद्रपाल यादव, राजेश मुन्ना सरकार, संतोष उर्फ विक्की भास्कर दुसाने, अरबाज जावेद कुरेशी यांना सहा महिने व पाच वर्षांकरिता चंद्रपूर जिल्ह्यातून तडीपार केले आहे.